सागर,
हाय का?
आता इतके दिवस शेखर आपल्याला सारखा द्यायचा, काय खाया पिया देत होता, आपल्याला आता विसरून गेला, आता किंमत बी देणार का शेखर असा करताय?
आयला हे अर्जुन दादा असं कधी विचारलंय तुम्हाला? हा, कुठं निघाल तर तुम्हाला फोन करतो का नाही मी? आयला आपल्याला जायचंय, असं असं जायचंय, काम आहे.
करतय शेखर करतोय, पण आता तो पहिल्यासारखी पार्टी द्याय नाही, काय व्हाय नाही.
मग काय पार्टीचा घेऊन बसलाय. तुम्हाला कधी पार्टीला नाही म्हणले मी?
आता किती दोन तीन दिवस झालं काय म्हणला बी नाही, काय पार्टी नाही.
काय पार्टी म्हणजे काय पाहिजे तुम्हाला? जेवण पाहिजे, काय पाहिजे मला सांग.
जेवणच पाहिजे.
जाऊ संध्याकाळी जेवण, एवढं काय? हा
हा? लका पहिलं नाही, चार पाच महिने तर तुला का पार्टीन बिर्टीन दिली तुम्ही तुला का.
जाऊ संध्याकाळी, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
सागर, आता शेखरचा शब्द आणि तुझं बोलणं, आता मी आपला संघ आहे, शब्दात बदल त्याच्या बापात बदल.
चला
अरे कोणतरी आवाज येतोय, थांबा मी आलो आलो जाऊन.
बरी ये लवकर लवकर.
थांबा इथं, तुम्ही येऊ नका. हो बोला की साहेब, काय हो आवाज दिला मला तुम्ही?
हॅलो शेखर, तूच का?
हो शेखर मी, बोला की.
अरे काय लावलंय?
का हो?
सहा महिने झाले, काय घरासाठी कर्ज घेतलंय, काय परत फेडीचं डोक्यात आहे का नाही तुझ्या?
बरोबर आहे राव साहेब, काय झालंय माहितीये का, थोडी तारांबळ झाल्यामुळे ते राहिलंय भरायचं माझं.
हा अरे बाबा, हे असं नसतं का? कर्ज घेतलंय म्हणजे तू काहीतरी तिथं ग- का- फोन उचला ना आमचं, हे पटतं का तुला?
अहो साहेब काय लय टेन्शन मध्ये, त्याच्यामुळे राहिलंय.
अरे पण आम्हाला बी तिथं का अडचणी असतात, आम्ही काय सांगायचं तिथं?
भरतोय मी राव
हा, हे असं नसतं का? म्हणजे घेताना तुम्ही का गो- गोड बोलून घेताय आणि असं तोंड दाडवायचं, हे शोभतंय का तुला?
साहेब. काय एवढ्या वेळेस काय एवढ्या वेळेस माफ करा मला, भरतो एवढ्या चार आठ दिवसात भरतो राव, घ्या समजून.
हा
मला एक कळा नाही शेखर,
काय आता काय
मग त्या दिवशी फोन होते आपल्याला काय
आयला मगाशी सांगितलं की काय अर्जुन दादा तुम्ही जोडीदार माझं काय थोडे तुम्ही.
पाहुणे तुमचे बरोबर आहे
हा मग
आपण ते नाही विषय शेखर, मला काय म्हणायचंय, तो सारखा पार्टी देतोय, जेवण देतोय, काय खबर डबा तर नाही ना बाबा?
काय आता
काय
नाही काय राव, तुम्ही फक्त खायचं काम करा की राव, तुम्ही कशाला बाकी टेन्शन घेताय?
काय काय कर्ज बिर्ज नाही ना कुठलं काढलं काय नाही तर बघा,
मी आहे की. काय नाही काय नाही तसलं हे
सागर, नाही तर बघ ती खाऊन वाकायची वेळ आपल्यावरती यायची, लोक म्हणते ह्यानं काहीतरी केलं, ह्याच्या मागे ह्यानं घराचं वाटलं केलं.
काय हे तुमचं असं का नाही काय राव, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? हा काय नाही काय नाही बिंदास का.
खरं नाही ना काय? चला
आयला काय अवघड आहे. करा सुरुवात.
बिगवनला मच्छी खायला.
गप्पा की राव, तुम्ही जाईत ना दोघं पण बरं का, जावा, तुम्हाला गोडीत सांगतोय मी, जावा तुम्ही.
सागर, लका जीवा भावाचा मैत्र आपल्याला असं का बोलतोय शेखर?
ऐका की तुमच्या दोघांच्या पाया पडू का मी?
तुझ्यासाठी लका आमचा जीव,
तुम्ही जावा, मी लय टेन्शन मध्ये आणि रागात आहे मी सध्याला, तुम्ही जावा, तुम्ही इथनं
आज तुला कशाचं टेन्शन?
पण आम्ही काय म्हणलोय तेव्हा पार्टीच मग बनलं.
जावा की, जावा की तुम्ही इथनं.
गोडीत सांगून तुम्ही ऐका, अरे जाता का नाही तुम्ही? ना ते ह्या दगड घालेल बरं का मी पाठ दिशेने इथनं हालायचं.
म्हणला का सागर सागर चल पाटलांकडे गेलं पाहिजे.
अजिबात थांबू नका मायापाशी. इथं एक तर माझ्या मागं माझं टेन्शन आणि ह्यांचं उघड डोक्याला वायता बसलंय माणूस तर माझी मला काय करावं कळा ना.
बर का, आता आला बिला घरी तो, तू व्यवस्थित सांग त्याला समजून. तू का बोला ना बाबा, काय झालंय काय काय नाही सांग तरी, गपगप काय बाप ओरडत होता माझा.
काय माहिती, आला की आला की का रे बाबा, एवढा दिवस दाखवायचं राहिलं होतं का काय?
हा
काय झालं काय झालं?
हा काय झालं काय? तू अरे कुणी बांधले तुला?
हे नाटक करतो वर तू? हा पाय
आऊ नका मारू. हा
मला मारलं आलं नाही.
काय झालंय तुला? काय टेन्शन आहे सांग की.
मला
हेच दिवस राहिले होते बघायचे. हा
मला मारलं आलं नाही. मला नाही राहायचं घरात.
अरे राहायचं काय तू काय काय
नाही राहायचं तर जा पळ.
नाही राहायचं.
ग बसा की तुम्ही आता.
काय का बसा,
नाही, मला राहायचं घरात नाही.
हा?
काय करताय तुम्ही?
मला का मारलं आलं नाही?
अरे बायको आहे, आहे कुठं हा पोर आहे ती.
का मारला अण्णांनी? गुण करून आला ना. हा
हा निघून चाललाच कुठं?
कळत नाही वय.
नाही मला राहणार घरात. मला मी जाणार कुठं पण.
येताना नाही बाई कळलं तुला.
ए जाऊ दे त्याला, जाऊ दे, जाऊ दे त्याला, कुठं जायचं तिकडं.
काय जाऊ दे. ए नको थांब.
मला का मारलं?
हा का मारलं म्हणजे?
हा?
केली आधी घर.
उलट बोलतो अरे. हा उलट बोलतो, उलट बोलतो का तू?
मला मारलं
उलट बोलतो का मारलं म्हणतो अजून? हा
काय मला नाही नाही मला
अरे नको बाबा तसं करू. ए नाही नाही नको बाबा, नको नको थांब.
नाही
अ थांबा, तुम्ही मारू नका त्याला, थांबा.
तुझा लाड आहे का हा सगळा तुझा?
ए थांब, ए थांब.
तुझ्या लाडामुळे हा येडा झालाय.
नाही राहणार आजपासून घरात. नाही राहणार घरात आजपासून तुमच्या.
चल पळ बाहेर जा,
अरे, तोंड बंद कर.
नाही राहणार.
जा बाहेर,
अजिबात नाही. सोड मला.
अहो, जाऊ दे त्यांना, जायचं तिकडे.
हा?
सोडा सोडा,
अरे नको,
सोड मला तू.
जाऊ द्या.
अगं राहू दे बाया,
सोड मला.
जाऊ द्या, सोडा तुम्ही, जाऊ दे
नको.
नाही, आजपासून घरात येणार नाही.
त्यांना, कुठं जायचं.
येऊ नका जा.
मला मारलंय ना अण्णा, नाही येणार घरात.
सोडा आई तुम्ही, जाऊ
तू नसलेला बरं मला. चल जा पळ.
अहो गप्पा की.
नाही येणार.
काय गपाकी गपाकी,
जाऊ दे त्यांना, कुठं जायचं उतरल्या याच्यात.
तू माझं मी
ए इकडे ये.
अहो आई राहू द्या.
बस इथं गपचूप.
ए थांब, सोड ग.
अहो जाऊ द्या त्यांना, राहू द्या, बसा तुम्ही.
थांब, ए थांब थांब, ए थांब.
ह्योच लाड बघ, भोवलाय बघ.
आव थांब, आपण त्याला सांगू.
जाऊ दे कुठं पण.
काय सांगते त्याला?
पिऊन आले तर कशाला तुम्ही हे करताय, बसा.
हा ते तुझ्या लाडामुळे सगळं झालंय बघ.
मला अण्णांनी मारलंय ना, विचारायचं काम होतं अण्णाचं. काय झालं बाळा म्हणून बघतो मी. नाही राहत घरात मी. मला हाकलून काढता काय बाहेर? बघतो ठीक आहे. आपला जगून उपयोग नाही. मला मारलं नाही विचारायचं तरी कमीत कमी जीवन दिसतो काय जाऊ जाऊ दे. आपल्या मार्गाने आपण जाऊ, बघू काय असेल ते. मला सांगतोय ना, माझ्या नादाला लागू नका तुम्ही. मला जरू बिरू नका.
ए अजय, तुझा पाटलीला पाटलाला आणि पाटलिनीला सांगून ये, तवर मी आहे इथं.
ए कोणाला सांगा ठोकाच टाकेल मी एकेकाला.
हा जावा लवकर, जावा, आम्ही आहे इथं,
काय नाही इथं मग दगड हाणेला मी तुझा बरं का, तुला सांगतो एकदा तुझा.
लवकर या.
अण्णा अण्णा,
काय?
काय झालं?
अहो तो शेखर आमचा रानात दाऊ घेऊन गेलाय.
हा?
जाऊ.
काय माहित काय झालंय, ती मास्तर त्यांच्या रानात गेलाय.
पण तुम्ही थांबवलं बिंबवलं का नाही?
आ- आम्ही त्यांना थांबवत होतो पण आम्हाला म्हणलं तुम्ही पण जावा नाही
ए, चला चला पटकन.
लवकर चल.
तर.
ए, कुठे गेलाय? चल लवकर, चल लवकर, चल पटकन.
मास्तर दादांच्या वावरात. नको, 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 तिथं चला, चला.